नांदेडपासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या दाभड बावरी नगर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये देशविदेशातून बौद्ध भिक्षू भंते, बौद्ध उपासक उपासिका या धम्म परिषदेला मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. आदरणीय डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या संकल्पनेतून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या धम्म परिषदेला सुरुवात करण्यात आली होती. या धम्म परिषदेला पुस्तकांचे मोठ्या प्रमाणात स्टॉल उपस्थित होतात. बौद्ध देश विदेशातील प्रवचन आयोजन करण्यात आले होते. तसेच डॉक्टर संघटनेतर्फे मोद मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्याचप्रमाणे समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी खिचडी वाटपाचे, पाणी वाटपाची व्यवस्था यावेळी केली होती. या धम्म परिषदेत अशा धम्म परिषदेतून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म अस्तित्वात येईल असेच अनेक भंतेजींनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण जोंधळे यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
वर्षापासून धम्म परिषदेला येत आहे आपण.
जय भीम सर. अं, जवळपास पंचवीस वर्षापासून अं, दाभड येथे धम्म परिषदला येत आहे आणि अं, बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे अं, धम्म परिषदचं जे अं, परिवर्तन व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत आहे आणि असे धम्म परिषद ह्या प्रत्येक अ, तालुक्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये झालं पाहिजे. म्हणजे ज्या अ, ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांच्यापर्यंत धम्माचा प्रचार आणि प्रसार हा चांगल्या प्रकारे ज- झाला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी धम्माचा प्रसार प्रचार होत नाही, म्हणून धम्म परिषद मार्फत ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि हे आम्ही चलो बौद्ध की ओर हा महिलांचा ऑनलाईन ग्रुप आहे आमचा. दर बुधवारी आणि गुरुवारी आम्ही महिलांचं सक्षमीकरण, ज्या ज्या महिलांना अ, बुद्ध माहीत नाहीत, बाबासाहेब माहीत नाहीत, ग्रामीण भागातील महिला ज्या अडाणी महिला आहेत त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम आम्ही या ग्रुपच्या मार्फत क- करत असतो. आणि आमच्या ग्रुपच्या आदरणीय रक्षा मॅडम या ग्रुप ॲडमिन आहेत आणि त्यांनी आम्हाला हा ग्रुप ओपन करून दिलेला आहे महिलांसाठी. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या सगळ्या महिला खूप चांगल्या पद्धतीने या क- कार्यामध्ये काम करत आहेत. आम्ही हे पॉम्पलेट प्रत्येक अ, आपल्या धम्म परिषदमध्ये आम्ही हे वाटप करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रभर आपला प्रोग्राम चालणार आहे. धन्यवाद.
अ, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी डॉक्टर विकास कदम, अ, नांदेडमधल्या श्री गुरु गोविंद सिंगजी पत्रकारिता महाविद्यालयाचा प्राचार्य आहे आणि आज तीर्थक्षेत्र महाविहार बावरीनगर दाभड या ठिकाणी अ, सर्व उपासकांसारखंच मी सुद्धा या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की गेल्या अडतीस वर्षापासून सातत्यानं नांदेडच्या जवळ असलेल्या या दाभड ठिकाणी तीर्थक्षेत्र महाविहार बावरीनगर दाभड ही धम्म परिषद भरवत आहे. अ, खरं तर सर्व आयोजकांचे अ, कौतुक केले पाहिजे, कारण अडतीस वर्ष चाळीस वर्षापूर्वी धम्माची चळवळ जी काही म- मंदावल्यासारखी झालेली होती, अशा काळामध्ये महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या अ, क- संकल्पनेतून या अ, महाविहार बावरीनगर दाभड धम्म परिषदेचा प्रारंभ झालेला आहे. आणि त्या धम्म परिषदेचा अ, म्हणजे आदर्श घेऊन आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दरवर्षी अशा प्रकारच्या धम्म परिषदांचं आयोजन केलेलं आहे. धम्म परिषद आयोजन करणं ही कशासाठी स्तुत्य बाब मानली पाहिजे, तर धम्म परिषद ही लोकांच्या अ, आचरणामध्ये आपल्या धम्माचे जे मार्गदर्शक आहेत, भिक्खू संघ आहे, यांच्या धम्मदेसनेतून धम्म या ठिकाणी अ, सांगितला जातो आणि मोठ्या प्रमाणावर उपासक ते श्रवण करीत असतात. म्हणून अशा प्रकारच्या धम्म परिषदांची नितांत आवश्यकता आहे.
धम्म परिषदेच्या निमित्तानं आपण मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याच्या पाठीमागचा आपला काय उद्देश आहे?
Doctor B R Ambedkar health असोसिएशनच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी आरोग्यसेवा देत आहोत. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातले नव्हे तर भारतातले सगळे बौद्ध बांधव या ठिकाणी येतात आणि बौद्ध धम्माचा अ, धम्म काय आहे, तथागताची विचारसरणी काय ते समजावून घेण्याचा प्रयत्न करतात. त्या सर्व लोकांना आम्ही त्यांचं आरोग्य चांगलं राहावं हा प्रामाणिक उद्देश घेऊन नांदेड जिल्ह्यातले सगळे बौद्ध डॉक्टर्स या- यांनी मिळून हे एक संघटन केलेलं आहे. या संघटनाच्या माध्यमातून आम्ही सर्व इथल्या लोकांना आरोग्यसेवा पुरवित असतो. ह्या नांदेड जिल्ह्यामधले सगळे हृदयरोग तज्ज्ञ, ऑर्थोपेडिक तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, होमिओपॅथिक तज्ज्ञ, आयुर्वेदिक तज्ज्ञ ही सगळी बांधवं या ठिकाणी दोन दिवस येऊन मोफत सेवा देतात. त्यामुळे अ, या लो लोकांमध्ये सुद्धा ऊर्जा येते आणि त्यांचं आरोग्यही चांगलं राहतं. आणि अशी ही अहोरात्र सेवा आम्ही गेल्या बावीस वर्षापासून करत आहोत. या ठिकाणी फक्त एक सा साधी छोटी बिल्डिंग होती, तेव्हापासून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आज फार.